नारायण राणेंची निवृत्ती, पत्नी नीलम राणे झाले भावूक. सध्या राज्यात महापालिका निवडणुकीचे वारे वाहत आहे. ही निवडणूक राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. 15 जानेवारी रोजी मतदान होणार असून 16 जानेवारीला निकाल जाहीर होईल. त्यामुळे राजकीय मैदान आता तापणार आहे. पुढील काही दिवस आरोप प्रत्यारोप, सभा, रॅली आणि प्रचार मोहिमेमुळे राज्यातील वातावरण पूर्णपणे निवडणूकमय होणार आहे. 13 जानेवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता प्रचाराचा कालावधी संपणार आहे. अशातच एकीकडे महापालिका निवडणुका एकाच वेळी मोठ्या प्रमाणावर होत असल्याने यंदाची लढत अधिक महत्त्वाची मानली जात आहे. सध्या तरी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडी यांच्यात थेट संघर्ष पाहायला मिळणार आहे. तर राज्यात निवडणुकीचे वातावरण असताना दुसरीकडे भाजपचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी मोठे विधान केले आहे. आता घरी बसायचं ठरले, दोन्ही मुलांना सांगेन नांदा सौख्य भरे, असे भाविक उद्गार काढत नारायण राणे यांनी आपल्या राजकीय निवृत्तीचे संकेत दिले. नारायण राणे यांनी भाषणादरम्यान कामाचं कौतुक करत असताना निवृत्तीचे संकेत देत सांगितले की, वय वाढेल तसं शरीर थकत आहे. दोन्ही मुले राजकारणात सेट झाल्यानंतर बिझनेसकडे कोणीतरी लक्ष द्यायला पाहिजे. राजकारणात कट कारस्थान केले जात आहे म्हणून ठरवले आता घरी बसायचे. दोन्ही मुले राजकारणात चांगलं काम करत आहे. चांगल्याला जोपासा आणि सेवा करून घ्या. माझ्यानंतर विकासात्मक राजकारण निलेश आणि नितेश करतील, त्यांनी हाक दिल्यावर होऊ द्या, असे आवाहन देखील नारायण राणे यांनी कार्यकर्त्यांना केले. हे राणेंचं वक्तव्य ऐकून त्यांच्या पत्नी नीलम राणे सभेदरम्यान भावूक झाल्या. निवृत्तीचे संकेत ऐकत असताना त्यांचे अश्रू अनावर झाले आणि त्या भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. यावर तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असे नवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.